जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून नीलम दबडे आणि पंचायत समिती टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांनी आज भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढून भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राष्ट्रवादी पक्षाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी पक्षाला रामराम ठोकून आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला होता. त्यांच्या पत्नी नीलम दबडे यांना जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून भारतीय जनता पार्टी पक्षानं उमेदवारी दिली असून मोठ्या ताकदीनं त्या गटामध्ये भाजप पक्ष उतरला आहे. त्यांच्यासोबत टाकळी गणातून नीलम वाघमारे यांनाही भाजप पक्षानं उमेदवारी दिली आहे. महादेव दबडे यांचा तळागाळामध्ये मोठा जनसंपर्क असल्यानं या दोन्ही जागा विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी महादेव दबडे. मी अ, म्हैसाळ जिल्हा परिषद गटातून माझी पत्नी सौ नीलम महादेव दबडे यांचा म्हैसाळ जिल्हा परिषद गटातून आज भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली अ, म्हैसाळ गटाचा सर्वांगीण विकास करणे या उद्देशाने आम्ही हा अर्ज आज दाखल केलेला आहे. तर टाकळी पंचायत गटातून आमच्या अ, ताई अ, मोहिनीताई अ, प्रमोद वाघमारे यांचा टाकळी गणातून आम्ही अर्ज भरलेला आहे. तरी माझं सर्वांना एकच आव्हान आहे की ज- म्हैसाळ गटातील सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललं आहे. तरी इथून पुढं आम्ही डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण म्हैसाळ गटाचा विकास करणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त आम्हाला अ, मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा ही विनंती.
नमस्कार, मी मोहिनी प्रमोद वाघमारे. अ, आज भारतीय जनता पार्टीकडून अ, टाकळी गण पंचायत समितीसाठी आज अर्ज दाखल केलेला आहे. आमचं आता एकच ध्येय आहे, अ, अ, प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि गावोगावी विकासाची नवीन पहाट. हे ध्येय पुढे घेऊन आम्ही आता निवडणूक लढवणार आहे. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही अ, निवडणूक लढवून विजय मिळवणारच आहोत हे हे सांगते. पक्षाने आमच्यावर विश्वास ठेवला आहे, त्या विश्वासाला आम्ही सा- अ, अ, त्या विश्वासाला सामोरं जाऊन लढू आणि नक्कीच विजय मिळवून येऊ. धन्यवाद.